Hello friends, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AshaMarathiWorld. आज मी तुमच्यासमोर व्याकरणाचा एक नवीन भाग घेऊन आले, ज्याचं नाव आहे अलंकार. जसं स्त्रीच्या सौंदर्यामध्ये दागिना, ज्याप्रमाणे स्त्रीच्या सौंदर्यामध्ये दागिना किंवा अलंकार जसं महत्त्वाचा असतो, त्यामुळे तिच्या सौंदर्यात एक प्रकारचा सुंदरता येते, त्याचप्रमाणे भाषेमध्ये सुद्धा सुंदरता आणण्यासाठी अलंकाराची गरज राहते. अलंकार असेल तर त्या भाषेला एक सुंदरता आणि एक अलंकृत भाषा वाटते. आता या अलंकाराचे दोन प्रकार पडतात, एक आहे शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. आज आपल्याला फक्त शब्दालंकार Part 1 मध्ये फक्त शब्दालंकार शिकायचा आहे. याचे नोट्स सगळे मी माझ्या चॅनलमध्ये अपलोड करणार आहे. फक्त तुम्हाला मी डिस्क्रिप्शन ते अपलोड करेल, फक्त तुम्हाला आता समजवण्यासाठी मी बोर्डवर सांगत आहे. शब्दालंकार, शब्दालंकार म्हणजे काय, ज्यामध्ये शब्दाची चमत्कृती असते त्याला म्हणतात शब्दालंकार. शब्दाने ज्या भाषेला सुंदरता येते त्याला म्हणतात शब्दालंकार. या शब्दालंकाराचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे अनुप्रास, दुसरा आहे यमक आणि तिसरा आहे श्लेष. पुन्हा श्लेषचे उपप्रकार पडतात, ते मी नंतर सांगेन. सुरुवातीचा आहे अनुप्रास. अनुप्रास म्हणजे काय आहे, जेव्हा कवितेच्या चरणामध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते त्याला आणि त्यामुळे भाषेचे सौंदर्य वाढते, त्याला म्हणतात अनुप्रास अलंकार. या अनुप्रास अलंकाराचं उदाहरण आहे, पेटाविले पाषाण पठरावरती, शिवबांनी गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे, संताची वाणी. यामध्ये प ची पुनरावृत्ती आहे. प पाषाण पेटविले, पाषाण पठरावरती, ह्यामध्ये प ची पुनरावृत्ती होत आहे, त्याच्यामुळे याला अनुप्रास अलंकार म्हणतात. दुसरं उदाहरण आपण पाहू, देवा दीनदयाळा दूर दूत दास, दुःख दूर दवडी, शांतीच मज दे. याच्यामध्ये तुम्ही ओळखा पाहू कशाची पुनरावृत्ती होते, द ची. देवा दीनदयाळा दूर दूत दास, दुःख दूर दवडी, शांतीचा मज दे. याच्यामध्ये द ची पुनरावृत्ती होते, म्हणजे एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते, यासाठी याला अनुप्रास अलंकार म्हणतात. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहे, ते म्हणजे यमक. आता आपल्याला शब्दालंकाराचा दुसरा प्रकार पाहायचा आहे, तो म्हणजे यमक. यमक म्हणजे जे शब्दाच्या शेवटी जे जुळतात त्याला यमक म्हणतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल शब्द म्हणजे काय, याच्यामध्ये वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारणात समानता असणाऱ्या शब्दामुळे जे सौंदर्य वाढते भाषेचे त्याला म्हणतात यमक अलंकार. आता उदाहरणामध्ये कोणी दिला जिव्हाळा, कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. आता हे झाला आणि एक केला हे दोन्हीचं यमक जुळत आहे, तर त्याला म्हणतात यमक अलंकार. म्हणजे शब्दाचा अर्थ वेगळा आहे पण उच्चारणात समानता आहे, त्यामुळे त्याला यमक अलंकार म्हणतात. दुसरं उदाहरण पाहू. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पावी जेतो तो स्वभावे. आता याच्यामध्ये जावे आणि स्वभावे या दोन शब्दाचं यमक जुळतोय म्हणून त्याला यमक अलंकार म्हणतात. आता तिसरा शेवटचा जो शब्दालंकारचा प्रकार आहे तो आहे श्लेष अलंकार. आता आपल्याला अलंकाराचा शब्दालंकाराचा तिसरा प्रकार पाहायचा आहे, श्लेष अलंकार. श्लेष अलंकार म्हणजे या अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातो, त्याला म्हणतात श्लेष अलंकार. ओके, हे कन्सेप्ट क्लिअर होईल उदाहरणातून. उदाहरण आहे, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. आता याच्यामध्ये मित्र याचे दोन अर्थ आपल्याला पाहायला मिळतात. पहिला मित्र म्हणजे आपला सोबती आणि दुसरा मित्र म्हणजे सूर्य. सूर्याचं देखील नाव आहे मित्र. आता दुसरं उदाहरण आहे, कुस्करू नका ही सुमने. सुमने म्हणजे फुले. वास नसे तिळ यास तरी तुम्हास अर्पिली सुमने. अब यहाँ पे आता इथं सु आणि मने या दोघांमध्ये गॅप आहे, म्हणजे ह्याचा अर्थ वेगळा आहे. समजलं? ह्याचा अर्थ वेगळा आहे आणि ह्या सुमनाचा अर्थ फुले. असा इथे श्लेष अलंकार आपल्याला समजायला येतो. आता या श्लेष अलंकाराची पुन्हा दोन उपप्रकार आहेत, ते आपण पाहू. शब्दालंकाराचा शेवटचा प्रकार आहे श्लेष अलंकार. त्याचे दोन उपप्रकार आहेत, अभंग आणि सभंग श्लेष. आता अभंग श्लेषमध्ये काय आहे, शब्दाची फोड न करता, फॉर एक्झाम्पल शब्द आहे मित्र, शब्दाची फोड न करता एका शब्दाचे एक किंवा दोन अनेक अर्थ होतात. फॉर एक्झाम्पल मित्र, मित्राला आपण मित्राचा अर्थ काय तो सूर्य आणि मित्राचा अर्थ सोबती. म्हणजे यामध्ये मी शब्दाची फोड नाही केली पण त्याचे एकापेक्षा दोन अर्थ होत आहेत. आता सभंग याच्या उलट आहे. सभंगामध्ये शब्दाची फोड करून त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे अर्थ काढले जातात. शब्दांची फोड केल्यावर त्याचा अर्थ वेगळा होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल नवरी, नवरी म्हणजे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे वधू, आणि न त्याच्यामध्ये मी थोडा गॅप देऊन वरी लिहिला, न वरी म्हणजे लग्न नको. समजलं? आता ह्या श्लेष अलंकाराचे दोन उपप्रकार अभंग आणि सभंग, आणि अलंकाराचे दोन मुख्य प्रकार शब्दालंकार, अर्थालंकार. शब्दालंकाराचे पुन्हा तीन मुख्य प्रकार अनुप्रास, यमक आणि श्लेष. आज आपण फक्त शब्दालंकार पाहिलं.
याच्याशी संबंधित तुम्हाला काही अडचणी असतील, काही क्युरी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका, ते मी जरूर सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि अर्थालंकार जो राहिला आहे तो आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू आणि याचे नोट्स मी त्याच्यामध्ये अपलोड करेन. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching this channel.